दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. भानिगत वारगात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजजी.
सानपाडाचे शिवसेनेचे माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर व नगरसेविका कोमल वास्कर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच शिवबा मित्रमंडळाद्वारे मागील अनेक वर्षांपासून शिवजयंती उत्सव व भव्य पालखी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असते. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील त्यांच्या माध्यमातून शिवजयंती व पालखी मिरवणूक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषाने सर्व वातावरण शिवमय झाले होते. यावेळी वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात भव्य दिव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात आली होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिकांसह महिला वर्ग देखील सामील झाला होता. यावेळी शिवप्रेमींमध्ये चांगलाच उत्साह संचारला होता. महिला व युवकांनी एकच ठेका धरला. आपली भावना व्यक्त करताना माजी नगरसेवक सोमनाथ वास्कर यांनी सांगितले की छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती त्यांच्यासाठी नुसती जयंती नसून एक उत्सव आहे.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपतींचा हा जयंती उत्सव आहे. खऱ्या अर्थाने राजे नुसते राजे नसून आमचे दैवत आहेत आणि दैवताचा उत्सव हा जल्लोषाप्रमाणेच व्हावा अशी तमाम शिवभक्तांची इच्छा आणि अपेक्षा असते. त्याप्रमाणे आज आमच्या सानपाडा गावात 40 वर्षापासून जे माझे वडील दिवंगत शिवसेना शाखाप्रमुख चिंतामण गणपत वास्कर यांच्या प्रेरणेतून या उत्सवाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि खऱ्या अर्थाने ती परंपरा आजही आम्ही त्याच जल्लोषात आणि त्याच भक्तिमय वातावरणात साजरा करत असताना एक आनंद होत आहे. शिवरायांचा आदर्श या तमाम महाराष्ट्रातील नव्हे तर हिंदू नागरिकांनी, रहिवासीने घेतला पाहिजे. एक छोटंसं उदाहरण शिवरायाच्या बाबतीत सांगावं. ज्यावेळी शिवरायांकडे एक पैशाची गरज भासली, त्यावेळी त्यांनी सावकाराकडे एक कर्ज घ्यायला गेले. ते गहाण म्हणून काय ठेवावं? ते गवताची काडी त्यांनी गहाण म्हणून ठेवली आणि जेव्हा ती पैशाची परतफेड करायला गेली, ती गवताची काडी शिवरायांनी परत घेतली, जेणेकरून माझ्या राज्याच्या स्वराज्यातील कोणाचं काही गहाण राहता कामा नये. हा उदात्त हेतू या राजाच्या माध्यमातून चालला. खरं भक्ती आणि शक्तीचं प्रेम राजाच्या या भावनेतून दिसून आलं. म्हणून खऱ्या अर्थाने हा उत्सवाला एक आनंदाचं वेगळं वळण आहे.
राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे जी. भानिगत वारकात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजे जी.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.